So guys, welcome to my new vlog. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि आज आपण काहीतरी युनिक ट्राय केलं आहे, ते आपण चेक करूया. काय चण्याचं पीठ ना?
बेसन पीठ, त्याच्यामध्ये चिंच आणि गुळाची कोळ टाकली थोडीशी, मीठ, लाल मिरची पावडर, हळद, सफेद तीळ याचं पूर्ण हे करून पीठ तयार करून घेतलं आणि मग ते आळूवडीला लावायचं आता.
कारल्याची भाजी. काय नाही ह्याच्यात कशात गरम व्हायला ठेवली आहे काय?
हा, शिक उकडायला ठेवली थोडी, शिजायला ठेवली, उकडायला.
उकडायला.
अरे वा, आज तर मजाच आहे जेवणाची. असं थोडंसं वेगळं काहीतरी बोलल्याशिवाय पण नाही होत ना.
श्री महाकालेश्वराय नमः. श्री नीलकंठेश्वराय नमः. श्री कालभैरवाय नमो नमः. यं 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 यक्षरूपं दश दिशि वदनां भूमिकम्पायमानां सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शेखरां चंद्रबिम्बां दं दां दं दीर्घकेशं विकृतनखमुखां चोर्ध्वरेखा कपालां पम्पां पम्पापनाशं प्रणत पशुपतिं भैरवां क्षेत्रपाला. बोल महाकाल महाराज की, काल भैरव महाराज की.
इथं महादेवाची पिंड आता तयार झालेली आहे.
भूमिकम्पायमानां सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शेखरां चंद्रबिम्बां दं दां दं दीर्घकेशं विकृतनखमुखां चोर्ध्वरेखा कपालां पम्पां पम्पापनाशं प्रणत पशुपतिं भैरवां क्षेत्रपाला. बोल महाकाल महाराज की, काल भैरव महाराज की जय, नीलकंठेश्वर महाराज.
आई, पूजा तर झाली, आता उपवास सोडायला काय बनवलंयस ग आज?
अरे बनवले ना आपल्याकडे बघ, श्रावणी सोमवारला उपवास सोडायला काय काय असतं बघ, बघ ना तू बघ.
अरे वा, उपवास सोडायला आज आळूची वडी, भेंडीची भाजी, कारल्याची भाजी, डाळ भात, मिरचीचे भजी, अजून मेथीची भाजी, चपाती.
हा, मज्जा आहे आज बघ.
ठीक आहे. So I hope you like this vlog. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for.